मम्मीनं आणि आजीनं मला लय त्रास दिलाय आणि माझं पाय दुखायला लागलं आणि आता ह्यांची भांडणच पेटवती. काय करता हो पप्पा?
काय नाही बाळा, बसलोय मोबाईल बघत.
पप्पा, तुमच्या आईचं आणि तुमच्या बायकोचं का जमत नाही व?
आता तुला काय सांगू परी, त्या दोघींच्या नको नादी लागू. आणि त्यांच्या दोघींचं का जमत नाही जर मला कळलं असतं ना तर दोघींची भांडणं होऊन दिली असती का मी. आता दोघींच्या नको नादी लागू, मला हँग करून सोडली. आणि तू अजून वर विचार का दोघींचं जमत नाही.
बर.
रुको जरा, सबर करो.
काय करते ग मम्मी?
काय नाही बाळा, तुळशीची पानं तोडते रे.
होय.
हा.
मम्मी, आजीचं तुझं का जमत नाही ग?
अगं परे, तुझी आजी जमवून घेत नाही, नुसतं मला खुनसापाना करते. हो.
मग तू जमवून घ्यायचं ना.
मी का घेऊ जमून? मोठ्या त्या आहेत ना, मग त्यांनी जमवून घेतलं पाहिजे.
बर, आजी जमवून घेत नाही वय. बर, मी जाते मम्मी.
रुको जरा, सबर करो.
आजी, मम्मी संग तुझं का जमत नाही ग?
तुझी मम्मी तशी करते ग, तुझी मम्मी आगाऊच आहे. आणि काय तिचं जमवून घेऊ सांग बरं? मम्मीला काय होतं जमवून घ्यायला?
अगं मग तू जमवून घे ना.
कशात जमवून घेते? तिला किती जरी हे केलं तरी ती तशीच करते मला.
मग तू मोठी आहे ना.
मोठी कशा, मोठीचा मान ठेवते का ती? आ
बया, मलाच कळ नाही आजी खुनशावन करते का मम्मी खुनशावन करते.
तुझीच मम्मी खुनशावणी करते मला, मी नाही खुनशावणी करत. जा मला पाणी आण जा.
बया, तुमच्या दोघींचं भांडण का मिटत काय माहिती. आणि ते पाणी. अगं मम्मी, पाणी दे ग.
कुणाला प्यायचंय पाणी?
अगं आजीला प्यायचंय पाणी.
घ्यायला लाव की मग हाताने प्यायला सांग.
काल आजी पडली, तिला चला येत नाही, पाणी दे.
बरं पडल्या माझ्या मुळावर, देते बाई, थांब दर्ग. हा पडले ते की आता दुसऱ्याच्या जीवाला का पाणी दिस, जेवाय दी.
तर बाय आजी, तुला आता तुझा मला तापच आहे.
काय ताप आहे ग? तुझी आजी आहे की मी.
तू घसरून पडली, मीच तुझ्या पुढं पुढं करून आजारी पडत.
इतकं बी नाही मी तुला काम सांगत आजारी पडण्यासारखं. जा मम्मीकडनं शेंगदाणा घेऊन या जा, मला उपास आहे.
बरोबर आणते शेंगदाणे. तू काय मला सुखान जगू देणार आहे का?
धर बाया शेंगदाणं.
आता शेंगदाणे दिले तर आईला सांग तुझ्या शा शाबू भिजू घालायला आणि चांगला भिजू दे म्हणावा आणि मग मला करून दे.
बरोबर आजे, तुझं काम करून मला ते पाय दुखायला लागलो. बया, आजीनं लय मला ताप दिलाय. आता या आजीची मजाच करते.
रुको जरा, सबर करो.
मम्मी, शेंगदाणे दिले आजीला, शाबू कर म्हणते आजी.
बर करते की शाबू, त्यासाठीच करायला लागली ग, त्यासाठीच आहे मी घरात. त्यांचं काम पुढं पुढं करा. काल बाजारात आल्यावर पडल्या त्या, आता जीवाला कार झालाय नुसता. जा त्यांना विचार, मला काल शेव आणायला सांगितली होती, कुठे ठेवली शेवटी?
रुको जरा, सबर करो.
मम्मी, आजी म्हणली की शाबू चांगला भिजू घाल आणि चांगला शिजव, कच्चा चावा येत नाही मला, म्हणली आजी.
होय होय करते, तोंडाचा दम आहे तेवढा, चावायला दम नाही. जा.
आजी, मम्मी म्हणली की शेव कुठं ठेवली, मम्मीनं विचारलंय.
अगं पैसेच पुरले नाही तर बाजारला आणि कुठली शेव आणू?
बर.
रुको जरा, सबर करो.
मम्मी, आजी म्हणली की पैसे पुरले नाहीत म्हणून शेव नाही आणली.
होय अगं मुदा मांदी नसन, पैसे असत्यानं लय ते तशा. बर बर ऐक, जा बाहेरचा झाड आणून दे मला, हे किचन झाडून घ्यायचं, जा.
बर. मम्मीनं आणि आजीनं मला लय त्रास दिलाय आणि माझं पाय दुखायला लागलं आणि आता ह्यांची भांडणच पेटवती. आजे, मम्मीनं तुझी साडी धुतली का नाही ग? मम्मीच्या साडीतनं किती चांगला वास येतोय आणि तुझ्या साडीतनं वासच येत नाही.
बघू बरं, आण बरं साड्या. बघ तुझी आई किती खुनसाड आहे ग, कंपाऊंड मारला नाही माझ्या साडीवर, तशी धुवून दिली माझी साडी.
अगं आजे, बघ मम्मीनं कसं केलं, मला आवडलं नाही मम्मीचं.
बघ स्वतःच्या कपड्यात टाकलंय, माझ्या कपड्यात टाकलंय, किती तुझी आई खुनसाड आहे ग. प्रगती.
काय हो सासूबाई, काय झालंय वरडायला?
का ग तुझ्या साडीला चांगलं धुतलं आणि माझी साडी कशी धुतली तू?
कशी धुतली आता? दोघीच्या बी साड्या पाण्यातनच काढलेत की.
माझ्या साडीला कंपाऊंड नव्हतं का टाकायला?
अहो संपला होता म्हणून टाकला नाही.
माझ्या साडीसाठी संपला होता का?
अहो तुमच्या लेकानेच थोडा आणला होता, एकच बाटली आणली होती. मग जशी जशी कपडे हातात येते तशी तशी धुतली मी, राहिली तुमची शेवटला साडी.
तू कसं संपला म्हणते? शेवटला राहिली ठेवली तो माझी साडी ना मुदाम केलंस तू, खुनसाडच हाय तू.
अहो मी मुद्दाम केलं नाही व, कम्फर्ट संपला म्हणून तुमच्या साडीत टाकला नाही.
नाही नाही, तू मुदामच केलं माझ्या साडीला तसं.
अहो मी मुद्दाम केलं नाही. काल बाजारात येताना मी तुम्हाला सांगितलं होतं की मला शेव आवडते, आठवणीने शेव आणा आणि मला आवडती, तर तुम्ही मुद्दामून आणली नाही. आणि काय सांगताय परीजवळ की पैसे संपलं, मग तसंच समजा ना की कम्फर्ट संपला म्हणून मुद्दामच केलं.
तुला लय मुदाम करायची सवय आहे.
अहो मी मुद्दाम केलं नाही व, तुम्ही करता पहिलं मुद्दामून.
नाही नाही, तू मला मुदामच माझ्या साडीला तसं केलंय.
मी नाही केलं, तुम्हीच मुद्दामून केलंय पहिल्यांदा.
मला वाटतंय की दोघी जण बी मुद्दामच करते त्या. काय मी चालले खेळायला, बसा भांडत.
तुम्हीच केलंय मुद्दामून,
तोच मुदाम केलंय.
मी नाही केलं मुद्दामून. तुम्ही कसं पहिलं शेवाला केलं मुद्दामून, म्हणून मी कम्फर्टला केलं मुद्दामून.
तू तशीच करते सारखी.
मी नाही करत, तुम्हीच करता. तुमच्यासोबत वाद घालण्यात कुठं मला टाइम आहे, मला मस्त कामं पडली ती, बसला पडून अजून.
लाईक करा, शेअर करा आणि सूरज दादाला लाईक बी करा.
सो दादा लाईक नाही करा, जिओ सिनेमा ॲपवर जाऊन लवकर फटाफट काय करा,
ओट.
हा वोटिंग करा म्हणायचं पटकन जाऊन. पप्पाने व्हिडिओ टाकलाय म्हणायचं इंस्टाग्रामला वोट कसं करायचं. काय नाही मित्रांनो, सोपं आहे वोट करायचं. हाय रे परी, काय करायचं मित्रांनो, तर जिओ सिनेमा ॲप डाउनलोड करायचा, मोबाईल नंबरने तुम्हाला O T P O T P टाकायचा, रजिस्ट्रेशन करायचं, परत कलर्स Marathi सर्च करायचं.
हा.
जर नाही घावलं तर कलर्स Marathi सर्च करायचं, तिथं लगेच दिसतंय बिग बॉस Marathi, त्याच्यावर टच करायचं आणि थोडं स्लाईड करायचं, म्हणजे थोडंसं वरती स्क्रीन ढकलायची, खाली लगे वोटिंगचा शब्द येतोय, वोटिंग मीम्स, तर वोटिंगवर टच करायचं आणि मग सहा फोटो दिसतात. सहा फोटोतनं आपला सूरजदादाला वोट करायचं, टच करायचं आणि खाली वोट शब्द आहे, वोट. जितक्या वेळेस वोट करायचे तितक्या वेळेस वोट करून टाका. दोन दिवसाचा टाइम आहे फक्त, किती होता तेवढा प्रयत्न करा भावांनो. आईबाप नाहीत त्याला, आणि त्यातली त्यात कसं आहे, आईबाप नसल्यामुळे बिचाऱ्यानं देवासमोरचं निवद खाऊन दिवस काढले. तर कोण कोणाचं नसतं मित्रांनो, आईबाप आईबापच शेवटी आईबाप असतात, लेकराची काळजी करणारे. तर नक्की जाऊन सूरजला जिओ सिनेमावर जाऊन वोट करा मित्रांनो. व्हिडिओ वाटल्याशी आता एवढा बघितला तर कट करा, पहिलं जिओ सिनेमावर जावा आणि भाऊला सपोर्ट करा, वोट करा. Okay, bye bye.